इथं घेतला एक गलास तांदूळ, या प्र हेच गल्लास तीन गल्लास भरून तांदूळ घेणार आहे. आणि इथं घेतला आहे पाऊण गल्लास, पाऊण नाही थोडे वाढवा आहे, तर उडदाची डाळ. तर चला छान असं इडलीचं भिजत टाकायचं आहे. तर तीन ग्लास तांदूळ, पाऊण ग्लास उडदाची डाळ आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, पोहे खायचा एक चमचा मेथीचे दाणे. तर असं छान भिजत ठेवायचं आहे. दोन तीन पाण्याने धुतलं स्वच्छ. आता आपण झाकण लावून ठेवून द्यायचं. इथं धुवून झालं आहे दोन तीन पाण्याने स्वच्छ. चला हे आता दोन तीन पाण्याने धुवून झालं तर झाकण लावून ठेवून देणार आहे मी. चला असं भिजलं होतं आपलं बॅटर, सकाळी टाकेल भिजत. तीन तीन ग्लास तांदूळ, एक ग्लास उडदाची डाळ. आता हे मिक्सरला दळून घेऊ. नंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि पोहे खायचा एक चमचा मेथीचे दाणे, तर ते वेगळे टाकलेले भिजत, ते नंतर दळू. आधी हे दळून घ्यायचं आहे. असं दळून झालेलं आहे. आता आपण हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. झालेलं आहे दळून. आता हे रात्रभर छान ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान फुलून येईल. तर मी खाली ना असं छोटं घमिलं ठेवलं आहे, जर बाहेर गेलं तर, आणि वरतून या घमिलं. चला आता सकाळी बघू आपण मस्त डोसे, मसाला डोसा. आता छान सकाळी बघणार आहोत आपण इडली, खुसखुशीत इडली. तर इथं सांबार सांबारसाठी डाळ लावलेली आहे. चला बॅटर बघू. तर एवढं फुललं आहे बघा. चला एवढं छान बघा पीठ फुलून आलं आहे. तर हे मी निम्म निम्मे ह्याचं काढून घेणार आहे, कारण अर्ध्याच्या ह्याच्यात आपल्याला इडली बनवायची आहे. बघा किती छान झालं आहे. आता आपल्याला हे निम्मच करणार आहे मी, या भांड्यात काढून घेते. चला याच्यात याच्यात किंचित सोडा, खाण्याचा सोडा आहे, तर मीठ घ्यायचं आहे. चला इथं मी फेटून घेते. खाण्याचा सोडा टाकला थोडा आणि मीठ टाकलं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. चला इथं तेल लावून घेते मी इडली पात्राला. तर दोन याचे भांडे आहे, तर स्टीलचा हे भांड्याला ना दोन येतात. तर चला इथं इडली पात्रात हे टाकून घ्यायचं. मी एक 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 चमचा घेते. बघू आता हे कसं किती फुलतं. मी एक एकच चमचा घेतला आहे.
चला इथं झाकण लावून घेते मी. चला इटल्या बघू. तर छान झाल्या इटल्या. मी आधी चेक केल्या होत्या बरं का. तर बघा छान फुलल्या आहे मस्त. इडली काढायचं काम चालू आहे. तर मी पहिल्यांदाच ह्या स्टीलच्या भांड्यात करते आहे, पण छान झाल्या बघा. इथं बघू इडली बघा छान झालेलं आहे मस्त व्हाईट व्हाईट आणि खूप फुगल्या आहे, तुम्हाला दिसत असेल. मस्त झालं आहे. इथं काढून घेतले मी इटल्या आणि खूप छान झाले, सॉफ्ट सॉफ्ट. ती जाळी पडली बघा, गरम आहे आता. तर चला इथं खोबरा शेंगदाण्याची चटणी, इथं सांबार आहे. तर मिक्स डाळींची केलं आहे. टमाटा, कांदा, मसुराची डाळ आणि तुरीची डाळ. तर भाज्या नसल्यामुळं मी काही ही रेसिपी शेअर नाही केली, पण खूप छान झाली आहे. इथं आपली सॉफ्ट सॉफ्ट इडली, तर याची छान रेसिपी आली तुम्हाला. तर चला नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू उद्या अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.